हे बघा, हे हरभरा आहे बघा. या गव्हाच्या अलीकडेच हरभरा केलेला आहे. आधी म्हटलं गव्हाचा व्हिडिओ करून मग हरभऱ्याचा करावा. आता हरभऱ्याचा व्हिडिओ चालू आहे बघा. आपण हरभरा केला आहे. आता हरभरा बघा मध्ये वाळला आहे, तिथं पुढं बी वाळला आहे, इथं अलीकडं वला आहे, म्हणून अजून काढाय काय आला नाही. गाठही भरलेले आहेत बघा. हरभरा काढा येईल तेव्हा हरभरा काढायला सुरुवात करू. तवर ह्यो हरभरा हरभरा आपण हरभऱ्याची डाळ केली जाते. हरभऱ्याची डाळ केल्यानंतर दोन आणून आपलं ह्याचं बेसन पीठ होतं. बेसन पिठापासून बेसनाची आपण पोळी केली जाते. ती आपण पोळी खातो भाकरीबरोबर. तर हे हरभरा आहे. हरभरापासून बघा ही बनलं जातं. डाळीपासून पीठ बनतं. पिठापासून आपण पिठलं बनवू शकतो किंवा पोळी बनवू शकतो. ही हो का, ह्यो हरभरा, हो का, ह्यो गाठा इथं, हो का, ही गाठं आताची गाठं भरलेली आहेत. कुठं कुठं वला आहे, कुठं वाळला आहे, त्यामुळे काढायचा ठेवलेला आहे मागं. तर मंडळी, आपल्याला कुठेही गेलं, हरभरा गेला गेलं तरी 110 किलो, 110 रुपये किलो, 120 रुपये किलो असा दराने मिळाला जातो हरभरा. आणि पुण्या मुंबईत तरी आपण बघतोयच मंडळी, इतकं महाग असतं की घ्यावं का न घ्यावं आपल्याला काय कळत नाही पुण्या मुंबईतल्या लोकांना. आणि गावची लोक आहे तर ती आपल्याला घेताना भाव सांगितला की आपण म्हणतो कमी करा, 10 रुपये कमी करा, 20 रुपये कमी करा. पण ही शेतकरी पिकवतो, मजुरीचं पैसे देतो शेतकरी. मजुरी लावून बांगलणी आली, काढणी आली, परत मळणी आली, त्या मळणीचं पैसे, काढणीचं पैसे, पेरणीचं पैसे आले. तर मंडळी, शेतकऱ्याला बी काहीतरी परवडावं असा भाव सरकारनं द्यावा, ही सरकारकडं विनंती आहे आपली. बघा मंडळी, हरभऱ्याला दिला, ऊसाला दिला, गव्हाला दिला, वांग्याला दिला किंवा ज्वारीला दिला, काही प्रॉब्लेम नाही. राम राम.